श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येक देवतेची आरती त्यांच्या मान्यतेनुसार केली जाते, पण कमीत कमी दररोज दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी व भक्तिपूर्वक आरती करणे उत्तम ठरते. विविध देवतांची आरती पारंपरिक पद्धतीने करण्यासाठी काही वैज्ञानिक, धार्मिक आणि शास्त्रीय नियम आहेत. आरतीचा अर्थ म्हणजे देवतेच्या प्रतिमेभोवती किंवा विग्रहाभोवती दिवा, कापूर, दिवा किंवा दीप फिरवणे, त्यासोबत भक्तिभाव, वाद्य आणि प्रार्थना यांचा संगम करणे. खाली विविध देवतांची आरती कशी व कशा पद्धतीने करावी याचे चरण दिले आहेत. आरती करण्याची पद्धत: देवाची पूजा, नैवेद्य इत्यादी झाल्यानंतर आरतीला सुरुवात करावी. ताटात स्वस्तिक किंवा पवित्र चिन्ह काढावे, त्यात तूप किंवा कापूर लावलेला दिवा ठेवावा. पंचमहाभूतांचे स्मरण करून दिवा पेटवावा. तूप, जल, कापूर, पृथ्वी, ज्योत, अग्नी, ज्योतीतील हलणारे वायू, वायू, घंटा, शंखाचा आवाज, आकाश. दिव्यात एक किंवा विषम पाच, सात, अकरा, एकवीस वाती लावाव्यात. मंदिरात विषम, घरात एक ज्योत चालते. आरतीच्या वेळी देव प्रत्यक्ष समोर आहे असा भाव ठेवावा. मन एकाग्र करावे, भक्तिभाव मनात असावा. आरती चालू असताना ताल बांधण्यासाठी टाळ, घंटा, झांजे वाजवाव्यात आणि भक्तांनी टाळ्या वाजवाव्यात. ताट किंवा निरांजन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पूर्ण वर्तुळात दिश देवाभोवती फिरवावे. ताट ओवाळताना देवाच्या पायावर चार वेळा, नाभीवर दोन वेळा, चेहऱ्यावर एक वेळा आणि पूर्ण मूर्तीवर सात वेळा फिरेल अशा पद्धतीने आरती फिरवावी. आरती संपल्यानंतर तिची ज्योत घेऊन डोक्यावर किंवा शरीरावर घ्यावी. दोन हाताने तत्पूर्वक नमस्कार करावा. आरतीनंतरची पूजाविधी घालीन लोटांगण किंवा कर्पूर गौर करुणा अवतारसारखी प्रार्थना किंवा मंत्रपठण करावे. कापूर किंवा तुपाच्या दिवाने आरती ग्रहण करावी. ज्योतीत दोन्हीही हात फिरवून उजवा हात डोक्यावरून फिरवावा. देवाला अथवा स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा कराव्यात किंवा प्रार्थना म्हणावी. घरातील प्रत्येकजण अशा पद्धतीने आरतीमधून सकारात्मकता आणि चैतन्य घेऊ शकतो. विशेष सूचना: आरती तूप, शुद्ध तुपातील व वाती, कापुराच्या दिव्यातूनच करावी. भक्तिभाव आणि शुद्ध उच्चारात आरती म्हणणे अत्यावश्यक आहे. आरतीशिवाय कोणतीही पूजा संपूर्ण होत नाही. त्यामुळे नियमितपणे सकाळ संध्याकाळ आरती करावी. ही पद्धत साधारणपणे गणपती, शिव, देवी आणि इतर कोणत्याही देवतेची आरती करताना वापरता येते. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर.